शिरूर लोकसभा मतदारसंघात लोकसभेची लढत rashtrawadi काँग्रेस sharad pawar गट आणि rashtrawadi काँग्रेस ajit pawar गटात होणार आहे. rashtrawadi काँग्रेस sharad pawar गटाकडून खासदार डॉक्टर amol kolhe हे निवडणुकीच्या मैदानात आहेत, तर ajit pawar गटाकडून माजी खासदार shivajirao adhalrao patil हे संभाव्य उमेदवार आहेत. आज दोन्ही नेते एकमेकांसमोर आल्याचे पाहायला मिळाले. यावेळी डॉक्टर amol kolhe यांनी adhalrao patil यांना वाकून नमस्कार करत आशीर्वाद घेतले. छत्रपती शिवाजी महाराज यांची आज तिथीनुसार जयंती आहे. या निमित्ताने खासदार amol kolhe हे किल्ले शिवनेरी येथे गेले होते. याचवेळी समोरून shivajirao adhalrao patil हे देखील किल्ले शिवनेरी येथे आले होते. यावेळी दोन्ही नेत्यांनी हस्तांदोलन केले. यानंतर खासदार amol kolhe यांनी खासदार shivajirao adhalrao patil यांना वाकून नमस्कार करत आशीर्वाद घेतले. तसेच shivajirao adhalrao patil यांनी amol kolhe यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी दोन्ही नेत्यांनी एकमेकांच्या आरोग्याची विचारणा करत एकमेकांना शुभेच्छा दिल्या आणि पुढे निघून गेले. shivajirao adhalrao patil आणि खासदार amol kolhe हे किल्ले शिवनेरी येथे आमनेसामने आल्यानंतर amol kolhe यांनी adhalrao patil यांना नमस्कार करत त्यांचे आशीर्वाद घेतले. यानंतर तो व्हिडिओ फेसबुकवर पोस्ट करत rajkaran हा पिंड नाही, मात्र शिवसंस्कार हाच आमचा पिंड असे म्हटले आहे. माजी खासदार shivajirao adhalrao patil हे शिवसेनेच्या शिंदे गटात होते. ते शिवसेनेकडून शिरूर लोकसभा निवडणूक लढविणार होते. मात्र महायुतीमध्ये शिरूर लोकसभेची जागा rashtrawadi काँग्रेसच्या ajit pawar गटाला मिळणार असल्याचे निश्चित मानले जात आहे. त्यामुळे shivajirao adhalrao patil यांनी सव्वीस मार्च रोजी rashtrawadi काँग्रेस ajit pawar गटात प्रवेश केला.